K N H News twenty-four.
रासप स्वराज महारॅलीचे श्रीरामपूर येथे आगमन. अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दीनिमित्त राष्ट्रीय समाज पक्षाची स्वराज्य महारॅलीचे मंगळवार दिनांक बारा मे रोजी रा सायंकाळी श्रीरामपूर येथे अनेक ठिकाणी भव्य प्रांगणात आगमन झाले. यावेळी श्रीरामपूरचे माजी आमदार भाऊसाहेब कांबळे, नगरसेवक रवी अण्णा पाटील, नगरसेवक केतन खोरे, माजी सभापती बंडू तोरणे, मनसे जिल्हाध्यक्ष बाबासाहेब शिंदे, शिवसेना शिंदे गट माजी जिल्हाध्यक्ष राजेंद्र देवकर, शिवसेना तालुका अध्यक्ष बापूसाहेब शेरकर, शिवसेना ठाकरे गट ज्येष्ठ नेते अशोक मामा थोरे, मनसे तालुकाध्यक्ष अमोल साबणे, युवासेना तालुकाध्यक्ष सुरेश थोरे यांनी अहिल्यादेवींच्या प्रतिमेस हार व पुष्प अर्पण करून त्याचे स्वागत केले. माजी मंत्री महादेव जानकर यांच्या नेतृत्वाखाली ही स्वराज्य महारॅली आयोजित केली आहे. दिनांक एकोणावीस एप्रिल रोजी अहिल्यादेवींचे जन्मस्थान असलेल्या चौंडी येथून निघालेली ही महारॅली दिनांक एकतीस मे रोजी दिल्ली येथे दाखल होणार आहे. दिल्ली येथील तालकटोरा स्टेडियमवर महाराणी अहिल्यादेवी होळकर यांचा देशातील सर्वात मोठी तीनशेवी जयंती लाखो जनसमुदायाच्या साक्षीने साजरी होणार आहे. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात राजमाता अहिल्यादेवी यांच्या कार्याचा प्रचार प्रसार मोठ्या प्रमाणात करून आता अहिल्यादेवींचे कार्य देशपातळीवर पोहोचवण्यासाठी महादेव जानकर यांनी दिल्ली येथे हा जयंती सोहळा आयोजित केला आहे. तसेच महारॅलीमध्ये सर्व जाती धर्माचे लोक एकत्रित येऊन राष्ट्रीय एकात्मतेचे दर्शन घडवत असल्याचे चित्र पाहायला मिळाले आहे. या प्रसंगी राष्ट्रीय समाज पक्षाचे प्रदेशाध्यक्ष काशीनाथ पाटील शेवते, उपाध्यक्ष डॉक्टर प्रसाद पाटील, पश्चिम महाराष्ट्र संपर्क प्रमुख विनायक रुपनर, मुंबई संघटक अंकुश अनुसे, सोलापूर जिल्हाध्यक्ष अनिल शेंडगे, जिल्हा संपर्क प्रमुख नानासाहेब जुंद्रे, जिल्हाध्यक्ष नंदुभाऊ खेमनर, अल्पसंख्याक जिल्हाध्यक्ष मुन्नाभाई शेख, श्रीरामपूर तालुका उपाध्यक्ष दादासाहेब कुसेकर तसेच राष्ट्रीय समाज पक्षाचे पदाधिकारी व पत्रकार बांधव उपस्थित होते. Bureau report, Inayat Attar, Shrirampur.